सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडणार असल्याचं जाहीर केलं आहे. 31 मे रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत म्हेत्रे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. हा निर्णय घेतल्यानंतर म्हेत्रे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले म्हेत्रे.
1957 पासून म्हणजे माझ्या वडिलापासून जवळजवळ आजपर्यंत आम्ही कधी काँग्रेस पक्षाचा दुसरा विचार केला नव्हता. पण अलीकडच्या काळात हे 10-11 वर्षात जे राजकारण सुरू झालं, आम्हाला पण त्रास झाला, आमच्या बरोबर जे लोक आहेत त्यांना पण त्रास होऊ लागला. केवळ हे लोक एका विशिष्ट पक्षाचे आहेत म्हणून त्रास होऊ लागला, ते त्याला कुठेतरी लिमिट असते. मग आता याला कुठेतरी याला पर्याय काढावा लागणार आहे, कारण एवढं वर्ष लोकांनी सतत आम्हाला पाठिंबा दिलाय, पद दिलंय, प्रतिष्ठा दिलाय. मग त्यांच्यासाठी जर आपण काही नाही केलो, कुठं झगडलं नाही, लढलं नाही, योग्य व्यासपीठावर आपण ते विचार मांडलं नाही, आणि ते मांडण्यासाठी योग्य व्यासपीठ कुठलं आहे, योग्य व्यक्ती कोण आहेत, आपल्याला न्याय देणारे कोण आहेत, कुठला नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो ह्या संकट काळामध्ये, ह्याचा सगळा विचार करून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
कधी प्रवेश होणार आहे, कुणाच्या उपस्थितीत आपला प्रवेश होणार?
31 तारखेला आदरणीय आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्येच अक्कलकोटमध्ये प्रवेश होणार आहे.